विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, IFT, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
झरे, तालुका आटपाडी येथील श्रीरंग टिंगरे या मेंढपाळ शेजाऱ्यांची पोरगी क्लास 1 अधिकारी बनली आणि मेंढपाळाच्या कुटुंबाचं डोळ्याचं पारणं फिटलं. सर्वसामान्य कुटुंबातील उज्ज्वला एकदम हालाकीच्या परिस्थितीमध्ये शाळा शिकून आईबापाची गरिबी हटवण्याची मनात जिद्द बाळगून रात्रंदिवस मेहनत करून आज ती क्लास 1 अधिकारी म्हणून यशस्वी झाली. तिच्या या यशाने सर्वच स्तरातून कौतुक होत आहे व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पूर्वीपासूनच जिद्द चिकाटी मनामध्ये बाळगली होती, त्याचे फळ मिळाले आणि आईबाबाच्या डोळ्याचं पारणं फिटलं. कुमारी उज्ज्वला हिची महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत वर्ग 1 पदी निवड झाली आहे. उज्ज्वलाचे शालेय शिक्षण चौथीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झरे व त्यानंतर माध्यमिक शिक्षण जनेवी झरे येथेच झाले आहे. तिच्या घरची परिस्थिती अतिशय बेताची असून वडील मेंढपाळ व आई मजुरी करते. 4 बहिणी, 1 भाऊ, आई वडील असे कुटुंब आहे. उज्ज्वलाच्या पाठीमागील बहिणींची लग्न झाली, त्यांना मुले झाली. आज समाजामध्ये थोरली मुलगी बिगर लग्नाची ठेवायची आणि लहान मुलींची लग्न करायची म्हटल्यानंतर थोरल्या मुलीला स्थळ मिळणार नाही अशी परिस्थिती असताना सुद्धा उज्ज्वलाने मनाचा निर्धार करून लग्नाला विरोध केला व मला काहीतरी वेगळं बनायचं आहे असं मनामध्ये जिद्द मांडली होती. तिचे आज स्वप्न साकार झाले आहे.
मी एवढंच सांगेल की समाज किंवा गरिबी किंवा दारिद्र्य हे कधी तुमच्या शिक्षणाच्या आड आलं नाही पाहिजे आणि ते येत नाही. मला असं वाटतं की अडचणी नक्कीच येत राहतात, पण त्याच्यावर आपण जर आपल्याकडे बुद्धिमत्ता किंवा कौशल्य असेल आणि आपल्याकडे शिकण्याची जिद्द असेल, इच्छाशक्ती असेल, तर आपण त्याच्यावर नक्कीच मात करू शकतो. आणि माझ्या बाबतीत पण तसंच काहीसं झालेलं आहे की मला आईवडिलांचा, मी शिकत असल्यामुळे आईवडिलांचा, शिक्षकांचा आणि नातेवाईकांचा सुद्धा चांगला सपोर्ट मिळाला होता. असे प्रॉब्लेम खूप वेळा आले होते, पण माझ्या शिक्षकांची आणि आईवडिलांची मला साथ खूप चांगली लाभली. कारण मी जेव्हा शाळेत होते तेव्हा सुद्धा माझ्या शिक्षकांनी, म्हणजे सुरुवातीला सर फी वगैरे मागायचे, पण नंतर जेव्हा समजले त्यांना की ही फी भरू शकत नाही, तेव्हा त्यांनीच मला फी, सरच माझी फी स्वतः भरायचे. त्यानंतर जेव्हा मी 11वी 12वीला होते तेव्हा तिथल्या शिक्षकांचं सुद्धा तिथल्या शिक्षकांचा सुद्धा मला चांगला सपोर्ट लाभला. म्हणजे त्यांनी सुद्धा माझी कधी क्लासची फी वगैरे घेतली नाही. त्यानंतर जेव्हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होते, त्यावेळी माझी बहीण आणि माझे मोठे जे दाजी आहेत, तर ते मला सपोर्ट करत होते. म्हणजे ते फायनान्शियल जे सपोर्ट मला त्यांनीच केला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना. परंतु जर कधी पुस्तकांना वगैरे अडचणी आले, तर माझी फ्रेंड सर्कल म्हणजे मित्रपरिवार वगैरे होता, तर त्यांच्या थ्रूसुद्धा म्हणजे त्यांनी पण मला खूप सपोर्ट केलेला आहे. की मला विश्वास होता स्वतःवर आणि आईवडिलांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला होता, तर तो मला कुठेतरी सार्थ ठरवायचा होता. त्यामुळे जरी माझ्या छोट्या बहिणीचं लग्न करून दिलेलं असलं तरीसुद्धा मी असा विचार कधीच केला नाही, कारण माझी प्रायोरिटी किंवा माझा प्राधान्यक्रम हा लग्न नव्हता. तर मला जे काही मिळवायचं आहे आणि जे की मला आता क्लास 1ची पोस्ट मिळाली, तर माझं ते मिळवणं हे माझं जास्त मोठं प्रायोरिटी होती. मी अशा मुलींना किंवा अशा मुलांना एवढंच सांगेन की परिस्थितीचा बाऊ न करता तुम्ही फक्त तुमची शिकण्याची इच्छाशक्ती आणि जी स्ट्रॉंग असली पाहिजे, ती जर तुम्ही तुमच्या आईवडिलांसमोर मांडली, तर मला असं वाटतं की आईवडील जे काही समाजातून त्यांना जे बोलणं खावं लागतं किंवा आता माझ्या आईवडिलांना खूप त्रास झाला, माझ्या बहीण भावांना पण खूप त्रास झाला, पण त्याला ते तोंड देऊ शकतात जर तुमची इच्छाशक्ती असेल तर ते. आणि इवन माझ्या आईवडिलांनी कधी मला हे सांगितलं पण नाही की त्यांना किती त्रास होतोय, किती टोमणी खावी लागतात समाजाची, हे त्यांनी माझ्यापर्यंत कधी पोहोचू पण दिलं नाही. पण मला एवढंच सांगायचं की तुम्ही तुमची इच्छाशक्ती स्ट्रॉंग ठेवा, ते असेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट अचीव करू. मी जर आता त्या परिस्थितीतून समोर आली आहे, तर मला त्या परिस्थितीची नक्कीच जाणीव असणार आहे. आणि अशी जर मुलं मुली समोर आली माझ्यासमोर की ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, स्पर्धा परीक्षा इवन किंवा अजून कोणत्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्याची इच्छा आहे आणि परंतु फक्त आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना ते अचीव किंवा साध्य करता येत नाही, तर मी अशा वेळी त्यांना नक्कीच एक फायनान्शियलसुद्धा आणि जो मानसिक सपोर्ट आहे ते सुद्धा मी त्यांना नक्कीच करेन.
परिस्थिती हलाखीची असून कुटुंब मोठे असून सुद्धा उज्ज्वलाच्या शिक्षणाला आई वडिलांनी काहीही कमी पडून दिले नाही. स्वतःच्या पोटाला चिमटा घेतला, परंतु पोरीचे शिक्षण पूर्ण करायचंच हा ध्यास आई वडिलांनी मनात धरला होता. त्याला आज यश मिळाले. उज्ज्वलाच्या यशात तिचे आई वडील, भाऊ बहिणीसोबतच शालेय जीवनापासून लाभलेल्या सर्व शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. या उज्ज्वलाच्या यशाने झरे व परिसरातून उज्ज्वलाचे कौतुक अभिनंदन होत आहे. जरी माझी पोस्टिंग झाली तरी मी शिकतच राहणार. आणखी उच्च पदावर जाऊन मी माझ्या परिसराचं, माझ्या आईवडिलांचं नाव आणि माझ्यासाठी ज्यांनी त्रास सहन केला अशा सर्वांचेच मी नाव उज्ज्वल करणार आहे, असा ध्यास उज्ज्वलाने घेतला आहे. Mahesh Pawar, 7 Star News, Vita.